आपण मागे ॲड्रेस विचारला होता, थोडंसं कन्फ्युजन झालं म्हणून हे दोन दादा भेटले आपल्याला. यांना आपण ॲड्रेस विचारला, यांनी आपल्याला प्रॉपर सांगितलं. दादा, आपलं नाव काय?
योगेश मोंडे.
तुमचं?
सावळीराम मुंडे.
ते पण समोर ते शेतकरी बांधव कसे आपले. वा, काय काय- कुठलं गाव म्हटले पुढचं?
पुढचं गाव तिथनं आलं आपलं Dongarpada.
Dongarpada, तिथं Ghat आहे का तो?
तिथनं Ghat येतो.
मला वाटलं अंगावर झाला काय, म्हटलं एकदम हवा टाईट होऊन गेली तिथं, एकदम यांनी मान झटकली. आपल्याला एक दादा भेटले होते शिर्डीचे. अं, पुढे आपल्याला जिथं जायचं तिथल्या गावात ते कामासाठी नेहमी येत असतात. तर त्यांनी आपल्याला एक सजेशन असं दिलं की इथं सकाळी पहाटे सहा वाजता घरून निघून इथं सात साडेसातला जर पोहोचलो ना, आपल्याला तिथं जायचं आहे. तो रोड जो दिसतोय तिथे, आणि तो रोड बघा कुठून चाललाय. अजून करून दाखवतो हा रोड. हा रोड दिसला ना? नमस्कार मित्रांनो, फिरताय ना, फिरायलाच पाहिजे. जग खूप सुंदर आहे. आपण सुंदर अशा लोकेशनवर आपल्या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. मागचा व्ह्यू चेक करा. आता इथून पुढे आपण दुसऱ्या स्पॉटला जाणार आहोत, तर चला माझ्यासोबत निघूया पुढे. आपण जिथून ब्लॉग स्टार्ट केला तिथून थोडं पुढे आलो. मला थोडं कन्फ्युजन होतं म्हणून दादांना पत्ता विचारायला थांबलो.
कशी तुम्ही सोडलं, कशी धरण सोडलं, आले देवरगावमध्ये पोहोचले.
हा हा हो,
तिथनं अं, थोडंसं नाही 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 दोन तीन किलोमीटर नाही, जस्ट.
दोन तीन किलोमीटर वरून राईट टर्न आहे का?
आणि इथनं जायचं, थोडं कॅमेरा झूम करायचं बस.
ओके, कुठे तिथं समोरून राईटला जायचं.
इथनं
काय काय- कुठलं गाव म्हटले पुढचं?
पुढचं गाव तिथनं आलं आपलं Dongarpada.
Dongarpada, तिथं Ghat आहे का तो?
तिथनं Ghat येतो.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
जर गेले मग तिथं हर्षलपटा लागतो, पेठ Ghat लागतो पुढं.
ओके मित्रांनो, आपल्याला इथे एक दादा भेटले होते, त्यांनी आपल्याला थोडासा ॲड्रेस सांगितला. तर आता निघूया पुढे. चला दादा, येऊ. चलो, धन्यवाद. आपण मागे ॲड्रेस विचारला होता, थोडंसं कन्फ्युजन झालं म्हणून हे दोन दादा भेटले आपल्याला. यांना आपण ॲड्रेस विचारला, यांनी आपल्याला प्रॉपर सांगितलं. दादा, आपलं नाव काय?
योगेश मोंडे.
तुमचं?
सावळीराम मुंडे.
क्या बात आहे, यांनी आपल्याला एकदम प्रॉपर ॲड्रेस सांगितला. आता आता यांच्या गायडन्स खाली आपण तिथं अं, Dongarpada Dongarpada
Dongarpada.
Dongarpada आणि
डोंगरपाड्याच्या तिथे एक Ghat आहे, तिथून चांगले व्ह्यूज आपल्याला बघायला मिळतील.
आणि तिकडे पण रस्ता पण Ghat पण आहे.
तर चला निघूया पुढे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, सुंदर असा निसर्गाचा आनंद घेत आणि आपल्याला Dongarpada गावाचा ॲड्रेस माहिती नसल्या कारणामुळे दोन ठिकाणी आपल्याला विचारावं लागलं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि सुंदर अशा लोकेशनवर आपण एक Ghat आहे, त्या लोकेशनवर आपण चाललोय. सुंदर, अतिशय सुंदर.
आता त्या दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण Dongarpada गावाकडे निघालोय. रस्त्यात निसर्गाचा आनंद घेत घेत आपण त्या स्पॉटला लवकरच पोहोचू. मला माहित नाही एक्झॅक्टली इथं मी म्हणजे कोणाला, फार कमी लोकांना माहिती असेल हे ठिकाण. मलाच विचारत विचारत यावं लागलं. चला तर मग थोडं पुढे गेल्यावर भेटू परत. अतिशय सुंदर अशा ठिकाणी आपली Bike Ride होते. खरा निसर्गाचा आनंद आपण घेतो आज मित्रांनो. आजूबाजूला तुम्ही बघू शकता, सुंदर अशा लोकेशनवर आपण निघतोय आणि Ghat सेक्शनला सुरुवात झालेली आहे. वाह, क्या बात आहे. सुंदर, अतिशय सुंदर. आपण बऱ्यापैकी आतमध्ये आलेलो आहोत. रस्ता खराब असल्यामुळे खड्डे जास्त आहेत. खड्डे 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 खूप आहेत. वाह, क्या बात आहे. सगळीकडे ग्रीनरीच ग्रीनरी आहे. सुंदर, किती उंच उंच मस्त झाड आहेत. सुंदर, अतिशय सुंदर. Nashik च्या आसपास आहे ना मित्रांनो, खूप काही आहे फिरण्यासारखं, खूप काही. पण कधी आपण मनावर घेतच नाही. त्यातल्या त्यात Bike Ride करायला जी मजा आहे ना अशा वातावरणात किंवा अशा आतमधल्या रोड्सवर, त्याची मजाच काहीतरी वेगळी आहे. ग्रुप असला ना की अजून मजा येते. आज नेमकं आपण एकटंच आहोत, आपल्यासोबत कोणी नाही आहे, त्याच्यामुळे मस्त आपण Bike Ride एन्जॉय करतोय आणि सोबत निसर्ग पण एन्जॉय करतोय. बघा ना ते ढग किती मस्तपैकी त्या डोंगरावर किती भारी ढग उतरले. ढग असे मस्त पुढे पुढे सरकताय डोंगरांवर ना. क्या बात आहे. जसं जसं आपल्याला ज्या लोकेशनवर जायचंय वातावरण अधिकच सुंदर होतंय.
आजूबाजूचा व्ह्यू पण मी तुम्हाला दाखवतोय, ते पण चेक करा. एकदम थंडगार हवा आहे, एकदम ऊन आहे पण हवा एकदम थंड आहे, खूपच छान. हे बघा ढग बघा किती मस्त डोंगरांवरून स्लो मोशन मध्ये पास होत आहेत. सुंदर, खूपच जबरदस्त लोकेशनवर आपला प्रवास होतोय. पाऊस पण यायची थोडीफार शक्यता आहे. वर वर तर ढग काळे आहेत, पाऊस कधी पण येऊ शकतो. असं वाटतं पुढे रोडच नाहीये. आपण थोडं चढावर असल्या कारणाने असं कॅमेरामध्ये जाणवत होतं. आ हा हा हा, क्या बात आहे, क्या बात आहे. मित्रांनो, खालचा व्ह्यू चेक करा. गाडीच थांबवली मी. मित्रांनो, व्ह्यू चेक करा, खूपच सुंदर अशा लोकेशनवर आलो आपण, खूपच सुंदर. थोडं मी झूम करून दाखवतो. ते पहा ना समोर ते शेतकरी बांधव कसे आपले. वा, आता आपल्याला इथून थोडं पुढे जायचं, हा रस्ता इथं जातो. चला तर मग निघूया पुढे. खूपच चांगला निर्णय होता आजचा आपला Bike राईडचा, जबरदस्त. तेव्हा ते आपण कॅमेऱ्यात झूम करून दाखवलं होतं ना, ते दादा बैल जोडी घेऊन येत आहेत. अरे यार मिलिंद सर, काय मिस केलं तुम्ही, काय मिस केलं. चांगलं सांगत होतो चला चला चला, ऐकलं नाही. खूपच जबरदस्त असा व्ह्यू तुम्ही मिस केला मिलिंद सर. मित्रांनो, या सुंदर अशा लोकेशनवर आपण पोहोचलेलो आहे आणि घाट सेक्शन पण सुरू झालेला आहे. आता समोरचा व्ह्यू चेक करा तुम्ही.
आपल्याला आहे ना इथं खाली पूर्ण जे दिसतंय आणि इकडं थोडं या बाजूला कॅमेरा घेतल्यानंतर आपल्याला हा जो घाट दिसतोय, आपल्याला तिथं जायचंय. तो रोड जो दिसतोय तिथे, आणि तो रोड बघा कुठून चाललाय. अजून करून दाखवतो हा रोड. हा रोड दिसला ना, तिथं जायचं आपल्याला. आणि हा इकडं समोरचा व्ह्यू पण चेक करा, जबरदस्त असा व्ह्यू आहे. हे आपली खाली Bike उभी आहे. सुंदर, अतिशय सुंदर. चला थोडं अजून जाऊ पुढे. आपल्याला एक दादा भेटले होते शिर्डीचे. पुढे आपल्याला जिथं जायचं आहे तिथल्या गावात ते कामासाठी नेहमी येत असतात. तर त्यांनी आपल्याला एक सजेशन असं दिलं की इथं सकाळी पहाटे सहा वाजता घरून निघून इथं सात साडेसातला जर पोहोचलो ना तर जबरदस्त आपल्याला इथं क्लायमेट बघायला मिळतं, निसर्गाचा आनंद घ्यायला मिळतो. दादा कुठून आहे? शिर्डीहून आहे ना तुम्ही?
हां, शिर्डी लोणी प्रवरा.
लोणी प्रवरा, ओके. आता जातो थोडं पुढे आणि परत एखाद दिवशी सकाळी येतो. आमचे मित्र आहेत एक, त्यांना घेऊन येईल मी.
हम्म, हम्म.
चलो, thank you.
धन्यवाद.
नो सुंदर असा घाट आपण उतरायला सुरुवात केलेली आहे. खाली बघू शकता तुम्ही, खूपच जबरदस्त लोकेशन आहे, खूपच जबरदस्त. सकाळी एकदा त्या दादांनी सांगितल्याप्रमाणे पहाटे खरंच या ठिकाणी येण्यामध्ये काहीतरी वेगळीच मजा असेल, कारण ते दादा इथं नेहमी येत असतात. त्यांनी जे सांगितलं त्यानुसार सकाळी खरंच येण्यात इथं मजा असेल वेगळी. समोरचा व्ह्यू बघा ना, वाह क्या बात आहे. किती एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम टर्न आहे हा. अरे बापरे, आ हा क्या बात आहे, क्या बात आहे. मिलिंद सरांनी आज खूप काही मिस केलं. खूप आग्रह करत होतो मी त्यांना, चला चला चला. खूपच छान. आपण एकदा परत नक्की येऊ मित्रांनो इथे. दादा कुत्र काही करणार नाही ना? वाव, तो तो खाली घाट बघा, एक पूर्ण छोट्याशा डोंगराला वळसा मारून खाली उतरतोय.
Nashik जवळ असं एवढा भारी स्पॉट मित्रांनो, Leh Ladakh काय करता तुम्ही. Nashik च्या जवळपास एक चाळीस पन्नास किलोमीटरवर आपल्याला असे नजारे बघायला मिळतात. क्या बात आहे. आता या छोट्याशा डोंगराला आपण लेफ्ट टर्न घेऊन खाली उतरतोय. परत असंच वर यायचंय आपल्याला. आहा हा हा हा, काय गार वारे पूर्ण डोंगरांच्या मध्ये. आहा, एक वेगळाच अनुभव आहे मित्रांनो. वा, पावसाळ्यात किती मजा येत असेल इथं. धोधो पावसामध्ये अशा ठिकाणी यायला पण एक वेगळीच मजा आहे. आपण मगाशी तिकडे वरती होतो, ते जे झाड दिसतंय ना वरती डोंगरावर, आपण मगाशी तिथं वरती होतो. पूर्ण घाट उतरून खाली चाललो आपण आणि हाच घाट आपल्याला परत चढून जायचा आहे. त्यामुळे जाताना काही ब्लॉग बनवणार नाही आपण, कारण की घाट पण थोडासा रिस्की आहे. छोटा रोड आहे, सिंगल रोड. मोठी गाडी आली मग अशी कसे हाल झाले होते ना, एका बाजूला एकदम गाडी हे करून घ्यावी लागली होती मला. मला वाटलं अंगावर झालं काय, म्हटलं एकदम हवा टाईट होऊन गेली तिथं, एकदम त्यांनी मान झटकली तर बैलांनी म्हटलं अंगावर येतो का आता आपल्या. वा, समोर डोंगरांवर किती मस्त ढग उतरलेत. सुंदर आहे झाड पण बघा ना किती मस्त दिसतंय. बेस्ट. परत येणार मी, परत येणार इथं अजून एक एकदम मस्त एकदम डिटेल मध्ये व्हिडिओ बनवू. आपल्यासोबत जर कोणी असेल ना तर व्हिडिओ शूटिंग करण्याची हेल्प होते आपल्याला. बघा ना डोंगर सुंदर, अतिशय सुंदर. माझ्या मते आपलं पूर्ण आता घाटाचं शूटिंग झालेलं आहे. आता इथं आपण घाट पण जवळपास संपलेला आहे. इथून आपण आता कदाचित रिटर्न जाऊ. नाही, एक टर्न बाकी आहे. हा टर्न पण तेवढा कंप्लीट करून घेऊ, खाली उतरू पूर्ण आणि मग परत वर येऊ. क्या बात आहे, जबरदस्त.
मित्रांनो, या सुंदरशा अशा वातावरणात आपला ब्लॉगचा एंड आपण इथंच करूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching, bye. आणि आपण या ठिकाणी परत नक्की येऊ आणि सकाळी येऊ ते पण. चलो, बाय.